कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधी कारवायांना गती, डार्क स्पॉटवर लक्ष ठेवून तपासणी वाढवण्याचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचे आदेश. शाळा महाविद्यालयांसह झोपडपट्ट्यांमध्ये विशेष मोहीम राबवण्याचा निर्णय.
कोल्हापूर जिल्ह्यात अंमली पदार्थाविरोधी मोहिमेला व्यापक गती देण्यासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हास्तरीय N C O R D समितीची महत्त्वपूर्ण बैठक शाहूजी सभागृहात पार पडली. या बैठकीस अतिरिक्त पोलीस अधीक्षक बी धीरजकुमार, उत्पादन शुल्क, महिला व बाल विकास, अन्न व औषध प्रशासन, औद्योगिक विकास महामंडळ, शिक्षण व माहिती विभागासह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी जिल्ह्यातील अंमली पदार्थांच्या वाढत्या प्रादुर्भावावर चिंता व्यक्त करत तपासणी मोहिमा, पेट्रोलिंग व प्रकाश योजना वाढवण्याचे स्पष्ट निर्देश दिले. शाळा महाविद्यालयाच्या परिसरात, झोपडपट्ट्यांमध्ये व मोकळ्या जागांमध्ये अधिक लक्ष केंद्रित करण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस स्टेशन व महाविद्यालयांनी संयुक्त समित्या स्थापन करून नशामुक्त शाळा महाविद्यालय उपक्रम प्रभावीपणे राबवण्याचे आदेश देण्यात आले. तसेच नशामुक्ती मित्र ही संकल्पना राबवण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. या मित्रांनी दिलेल्या माहितीकडे गुप्ततेने लक्ष देऊन योग्य ती कारवाई करण्यात यावी. नागरिकांनी जर अंमली पदार्थाचे सेवन, विक्री किंवा साठा या संदर्भात कोणतीही संशयास्पद घटना पाहिली तर त्यांनी तात्काळ शंभर क्रमांकावर फोन करावा, असे आवाहन जिल्हाधिकारी यांनी केले. तक्रारदारांची ओळख गोपनीय ठेवली जाईल याची खात्रीही त्यांनी दिली. तपासणी मोहिमा, जनजागृती अभियान, सोशल मीडियावर माहितीचा प्रसार आणि महापालिका, ग्रामपंचायत व शिक्षण विभागाचा सक्रिय सहभाग घेऊन नशामुक्त गाव, वॉर्ड व शहर स्पर्धा राबवण्यात याव्यात, असे निर्देश देण्यात आले. यासाठी जिल्हा वार्षिक योजनेतून निधी मागवण्याचेही सुचवण्यात आले. कृषी विभागाने गाव पातळीवर गांजाची लागवड होत नाही याची खातरजमा करावी, अशाही सूचना यावेळी देण्यात आल्या. जिल्हाधिकारी येडगे यांनी स्पष्ट केले की जिल्ह्यातील डार्क स्पॉट्स पूर्णतः नष्ट करण्यासाठी आणि कोल्हापूर जिल्हा अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी सर्व विभागांनी समन्वयाने कार्य करावे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.